म्हणजे तुमच्या एका कार बोनसचा फायदा काय माहितीये का? तुमच्याच लेगमध्ये इथं एक पाच वाळा याचा पण चेक निघणार आहे आणि त्याच्या खालून ज्यांनी 70 मेंटेन ठेवले याचा पण चेक निघणार आहे. म्हणजे एक लेगला जर दोन घराच्या लोकांच्या घरात चांगले पैसे कमवून द्या चांगले, त्याच्या खाली काही सिल्वर मेंटेन ठेवा, त्याला थोडेफार मिळू द्या. असे जर एका लेगला तुम्ही 3-3 4-4 पे आउट घेणारे बनवले, कोणी 5 घेईल, कोणी 3 घेईल, कोणी 5 घेईल, कोणी 6-7 घेईल, कोणी 10-12 घेईल, बरोबर, 15-16 घेईल. तर असे जर तुम्ही पे आउट याच्यावर काढले तर तुम्ही इथं Car Bonus याच्यावर बनत असता. आणि Car Bonus मित्रांनो खूप चांगले इन्कम आहे. 10-12 लोक जर तुमच्या टीममध्ये 8-10 लोकांच्या घरात पैसे गेले तर 100% ते लोक खूप मेहनतीने काम करतील, पुन्हा लढतील आणि तुम्ही 100% Car Bonus याच्यावर बनवू शकता. त्यामुळे Car Bonus एक चांगला इन्कम आहे, तो पण आपण घेतला पाहिजे, जेणेकरून आपल्या इन्कम मध्ये ग्रोथ होते. तर टार्गेट घ्या Car Bonus. आता मी तुम्हाला लास्ट ते पण सांगाल की कसं कसं तुम्ही स्ट्रक्चर डेव्हलप केलं पाहिजे. मग तुम्ही सगळ्याच ठिकाणी पळायला लागला तर तो स्ट्रक्चर डेव्हलप होणार नाही, बरोबर ना? तुमची कॅपॅसिटी प्रमाणे, तुमच्या एरिया प्रमाणे, तुमचे खाली बनणारे इंडिपेंडंट लोकांच्या मना तयारीनुसार तुम्ही Car Bonus हाऊस तुम्ही मेंटेन ठेवावा. तर लास्ट पुढचा इन्कम आहे, त्याचं नाव आहे हाऊस बोनस. काय आहे? House bonus.
House bonus
House bonus किती टक्के असतो?
4%.
4%. तर हाऊस बोनस घेण्यासाठी कंडिशन काय? तुम्ही प्लॅटिनम डायरेक्टर असावेत, प्लॅटिनम डायरेक्टर असावेत आणि तुमच्या प्रत्येक लेगला ए लेग, बी, सी आणि डी अशा प्रत्येक लेगला साधारणतः 1,25,000 पीचा बिझनेस आला असावा. 1,25,000, मग इथून 1,25,000, इथून 1,25,000, इथून 1,25,000, इथून 1,25,000, असं जर तुम्ही इन्कम जर पीव्ही तुमचे आले आणि साईड व्हॉल्यूम जर तुम्ही प्लॅटिनम असताना 20,000 तुम्ही मेंटेन ठेवलाय तर तुम्ही इथं हाऊस बोनस याच्यावर बनता, हाऊस बोनस याच्यावर.
20,000.
आणि जो हाऊस बोनस मेंटेन ठेवता ना मित्रांनो, त्याचा चेक कमीत कमी 1 लाख ते 1.25 लाख रुपये जातो. किती? 1 लाख ते 1.25 लाख.
1 लाख ते 1.25 लाख.
मग 1 लाख रुपयाचा चेक घ्यायचा तर हाऊस बोनस करा, 1 लाखाच्या पुढे तुमचं इन्कम आरामात जाणार, बरोबर. मग आता याच्यात तुम्ही अजून सोपं काय करू शकता, 1-1.25 लाख जर मला पीव्ही पाहिजे, तुम्ही म्हणजे मी एकाच माणसाकडून काढणार तर होणार नाही, तुम्हाला जड जाईल. पण तुम्ही ए ला त्याच्या खाली बी आणि बीच्या खाली सी, जर तुम्ही या ए चे 35,000 पीव्ही करताय, बी चे 35,000 पीव्ही साठी व्हॉल्यूम करताय आणि खालून 70,000 पीव्ही करताय, तर टोटल तुमची पीव्ही होतात 1,40,000 एका लेगला, 1,40,000 एका लेगला. म्हणजे आरामात तुम्ही 41 41 41 41 करताय तर 1.25 लाखच पाहिजे होते. तर तुम्ही असं जर मेंटेन ठेवलं तुम्ही हाऊस बोनस याच्यावर बनता. म्हणून हाऊस बोनस हे आपलं प्रेस्टिज इन्कम आहे. हे हाऊस बोनस जरा व्यक्ती कधी 1 लाखाच्या खाली नसतोच, कधीच नसतो. तो स्टेबल 1 लाख रुपये इन्कम घेऊ शकतो, बरोबर. म्हणून हाऊस बोनस हे प्रेस्टिज इन्कम मानलं जातं, ते पोहोचलं पाहिजे आणि प्रत्येकाने याचा गोल डिफाईन केला पाहिजे की यार मला एक ना एक दिन मुझे हाउस बोनस खेती करना है, लेकिन कितने दिन में करना है, 10 साल बाद, 5 साल बाद, हा नाही, जितना जल्दी हो सके.
बोनस लेना ही है.
आपल्याकडे असे काही लोक आहेत मित्रांनो ज्यांनी हाऊस बोनस 6-6 महिन्यात हिट केले, 6-6 महिन्यात, काही लोकांनी 4 महिन्यात केले, काही लोकांनी 1 वर्षात केले, काही लोकांनी 2 वर्षात केले, बरोबर. पण हाऊस बोनसचा टास्क तुमच्या समोर असावा. हाऊस बोनस जर हिट केलं तर बाय डिफॉल्ट तुम्हाला सगळे बोनस भेटलेले असतात, बाय डिफॉल्ट सगळे आणले असतात, बरोबर. तर चलो असो, काय हरकत नाहीये. पुढचा बोनस आहे आपला लास्ट बोनस, त्याचं नाव आहे royalty bonus. Royalty bonus, royalty bonus साधारणतः जर विचार केला हा 2% असतो. रॉयल्टी बोनस कोणाला मिळतो? यासाठी तुम्ही मिलिनियर क्लब मेंटेन ठेवलेला असावा, मिलिनियर क्लब तुमचा झालेला असावा आणि प्लस तुम्ही हाऊस बोनस पण हिट केलेला असावा. अशा जर दोन कंडिशन तुमच्या पूर्ण असतील तर तुम्ही इथं रॉयल्टी बोनससाठी तयार होता. रॉयल्टी बोनस मित्रांनो हा ऑल टर्नओव्हर मिळतो, ऑल टर्नओव्हर. तुमची एखादी एक स्ट्रॉंग असेल ते पण त्यात कॅल्क्युलेट केलं जातं. मग रॉयल्टी बोनस कसा मिळतो? टोटल टर्नओव्हरच्या 6% डिस्ट्रीब्युशन केलं जातं. जसं सिल्वर डायरेक्टर बोनस मिळतो ना तसंच रॉयल्टी बोनस मिळतो, तो पण सुंदर इन्कम आपला तयार होतो, बरोबर. तर असं झालं हे सगळ्या प्रकारचे आपले टोटल 11 प्रकारचे इन्कम, ज्यामुळे तुम्हाला चेक कसे त्याचे हिट करतात. आता मी त्याच्या बरोबर तुम्हाला हे पण सांगितलं किती चेकसाठी किती पीव्ही गेले पाहिजे आणि कुठली कंडिशन अपडेट ठेवली पाहिजे, बरोबर. तर आता मी तुम्हाला लास्ट मुद्दा बोलणार आहे तो म्हणजे स्ट्रक्चर कसं हिट करायला सुरुवात करावी, कशी. तर मित्रांनो स्ट्रक्चरला जाताना तुम्ही स्ट्रक्चर कसं मेंटेन ठेवावं, तर तयारी कशी करावी एखादा कुठल्याही नवीन माणसाने. तर इथं पहिलं टास्क घ्यावा, तुमचा आयडिया आहे तर तुम्ही पहिलं टार्गेट घ्यावं की मला एक लेग एलओबी मेंटेन ठेवायचा. एक लेग एलओबी म्हणजे मला इथून 70 करायचे आणि इथून मला 35 करायचे, साईड व्हॉल्यूम मला 35 करायचे, पहिला टास्क हा. जर तुम्ही एक लेग एलओबी हिट केला असेल तर टार्गेट घ्या 1-2 महिन्या किंवा 3 महिन्याच्या पुढे एक लेगवर अवलंबून राहायचं. जे लोक 5-5 6-6 महिने झाले एकच लेग एलओबी घेतात ना, एक दिवसानंतर एक लेग पण एलओबी होत नाही, लक्षात ठेवा, तो एलओबी कमी होत जातो, बरोबर. आणि मग गडबड सुरू होते. मग पहिला टास्क घ्यायचा एक लेग पहिला एलओबी हिट करायचा. दुसरा टास्क काय घ्यायचा, एक लेग सेट झाले की त्यानंतर दुसरी एक लेग उचलायची, 2 लेग, इथं पण ही पण 70-70 घेऊन जायची. म्हणजे तुम्ही बीव्ही पर्यंत पोहोचले असतात, बिझनेस बिल्डिंग बोनस पर्यंत तुम्ही पोहोचलेले असतात 70-70 आणि साईड व्हॉल्यूम केला तर. आता 2 लेग तुम्ही स्ट्रॉंग बनवा, 2 लेगला तुम्ही एका खाली एक तुम्ही 2-3 एलओबी याच्यावर काढा, मला आपण मल्टिपल एलओबी म्हणतो. मग बरेच लोक काय करतात, 70 झाले की लगेच दुसऱ्या 70ला पळतात, लगेच तिसऱ्या 70ला पळतात. म्हणजे 70 मध्ये कोणाचा चेक चांगला निघत नाही, म्हणून तो 70 चेक एक दिवस फार 28 RP वर येतो, एक दिवस तो 25 RP वर येतो आणि एक दिवस तो बंद पडून जातो. असे होतात लोक. लेग बंद पडण्याचे कारण काय, की एकाच लेगवरून हा व्यक्ती खूप दिवसापासून 70,000 पीव्हीच करतोय. जिथं 70 केल्या जातात ना ते स्वार्थी स्ट्रक्चर झालं, फक्त माझा चेक निघाला पाहिजे, खालचा नाही निघाला तरी चालत, आणि खालच्याला पैसे आले नाही कोणाला तर मग ते लोक जास्त टिकत नाही. म्हणून एक एलओबी जास्तीत जास्त 2 ते 3 महिन्याच्या नंतर टार्गेट घेतलं पाहिजे. आता मला 2 लाख पाहिजे किंवा माझ्या खाली एलओबी याच्यावर पाहिजे, याला मल्टिपल एलओबी म्हणतात. एलओबी मध्ये 3 शब्द विसरू नका, एक एलओबी, दुसरा मल्टिपल एलओबी आणि तिसरा लेग वाईज एलओबी.
हे वाक्य तीन विसरू नका. एक एलओबी, दुसरा मल्टिपल एलओबी आणि तिसरा लेग वाईज एलओबी. म्हणजे लेग मधनं एलओबी आले पाहिजे. मल्टिपल म्हणजे काय, खाली खाली याच्यावर बनले पाहिजे. एलओबी म्हणजे काय, फक्त माझाच एलओबी निघाला पाहिजे. मल्टिपल म्हणजे का खाली एक एलओबी याच्यावर बनले पाहिजे. आणि लेग वाईज एलओबी म्हणजे माझ्या लेग मधून एलओबी याच्यावर वाढले पाहिजे, बरोबर ना? तर असं काम करा. दोन लेग, आता दोन लेग तुम्ही जर चांगला उचलले, तुम्ही कार बोनस ट्रॅव्हल बोनस पर्यंत सेट झाले. आता ट्रॅव्हल बोनस सेट झाल्यानंतर तुम्ही समजा इकडून दोन एलओबी याच्यावर निघाले, इकडून दोन निघाले, तर पुष्कळ झाले. आता तुम्ही टार्गेट घ्या की आता मला तिसरी उभी करायची, तिसरी लेग. आणि तिसऱ्या लेगला पण तुम्ही इथं दोन एलओबी याच्यावर काढा, एक काढला तरी चालतो, दोन काढले तर तुम्ही इथं आपल्या कार बोनस पर्यंत पोहोचता. मग इथं दोन लेग मेंटेन ठेवले तर 81% इन्कम वाटलं जातं, तीन ठेवले तर साधारणतः 85% इन्कम वाटलं जातं. आणि तीन सेट केल्या की मग तुम्ही का हाऊस बोनसकडे जा. पण मी बघतो कधी कधी एखाद्याची कॅपॅसिटी नसते, तो एका पहिल्याच दिवशी 4 लेग सुरू करून टाकतो, 4 लेगच्या मागं पळायला लागतो. मग याच्याकडे गेलं तर याचं नाही, याच्याकडे गेलं तर याचं नाही, याला जमत नाही. मग हे जमण्यासाठी मी तुम्हाला, तुम्ही एक मूवी बघितला असेल, त्या मूवीचं नाव आहे कपिल शर्माचा मूवी होता किस किसको प्यार करो, बरोबर ना? त्या तीन बायका असतात, बरोबर? तो काय करतो, त्याला असं वाटतं की यार मला बिझनेस करायचा आहे, मला तिन्ही बायका सांभाळायच्यात. पण तो काय करतो मग, पहिलं तो तीन बायका वेगवेगळ्या घरात ठेवतो, पण त्याची हालत खराब होती, ह्या घरी जायला, त्या घरी जायला, त्या बायकोकडे वेळ देऊ का याच्याकडे वेळ देऊ. मग तो एक स्मार्ट वर्क करतो. तो काय करतो, त्याच्या तिन्ही तो एकाच बिल्डिंग मध्ये आणून ठेवतो. हॅलो, बरोबर ना? तिन्ही बायका एका बिल्डिंग मध्ये आणतो, पहिल्या मजल्यावर एक बायको, दुसऱ्या मजल्यावर एक बायको, तिसऱ्या मजल्यावर एक बायको. मग सकाळी नाश्ता एका बायकोकडे करणार, दुपारचं जेवण एका बायकोचं कडून डबा घेऊन जाणार, आणि संध्याकाळी एका बायकोकडे जेवायला असणार, बरोबर? मग तो आपल्याला एक जवळजवळ आणतो. पण तुम्ही एक लेग केली मुंबईला, एक केली विदर्भामध्ये, एक केली खानदेशमध्ये, आणि मग इकडं पळू की तिकडं पळू, तिकडं पळू की तिकडं पळू, असं होतं. मग त्यामुळं सुरुवातीला आपला बिझनेस स्ट्रक्चर डेव्हलप करताना आपल्या कंट्रोलेबल एरियामध्ये आपण स्ट्रक्चर उभं करावं. आपला कंट्रोलेबल एरिया आणि मी सगळीकडे जाऊ शकतो. जेव्हा तुमच्या टीममध्ये एक एक व्यक्ती हा बनायला लागतो इंडिपेंडंट बना, आता तुम्हाला असं वाटलं हा इंडिपेंडंट बनला, हा जास्त व्यक्ती मला वेळ मागत नाहीये, तर मग तुम्ही तुमचा एरिया लिमिट वाढवू शकता. 3S formula मित्रांनो मी बऱ्याच वेळा बोलला असतो, तुम्ही ऐकला पण असेल. 3S formula म्हणजे काय? पहिला एस म्हणजे मित्रांनो त्याचं नाव आहे काय? पहिल्या एसचं नाव आहे तुमचा, पहिल्या एसचं नाव काय आहे तुमचा स्पीड, तुमचं काम करण्याचा स्पीड कसा आहे, बरोबर ना? दुसरा एस आहे तुमचं स्किल, तुमचं कौशल्य. आणि तिसरा एस आहे मित्रांनो तुमचा स्केल. स्केल म्हणजे एरिया, तुमचा एरिया, वर्किंग एरिया. जेवढा वर्किंग एरिया वाढतो तेवढा बिझनेसमध्ये ग्रोथ होती, मोठा बिझनेस चालतो. आणि जरी एखाद्या लेगमधून कमी बिझनेस आला तर कुठले ना कुठले लेग तुम्हाला जास्त बिझनेस देतील. पण तुम्ही जोपर्यंत तुमचा स्पीड वाढत नाही, जोपर्यंत तुमचं स्किल वाढत नाही, तोपर्यंत तुम्ही स्केल वाढवण्यात मजा नाही, बरोबर? तर स्केल पण अशा पद्धतीने वाढवावं जेणेकरून आपल्या कंट्रोल पर्यंत पोहोचता येतं, बरोबर? आणि सगळे लोक इंडिपेंडंट म्हटले की तुम्ही कुठं जा, भारतभर कुठं स्ट्रक्चर उभं करा, कुठेही जा, कारण तुमच्याकडे इंडिपेंडंट लोक वाढायला लागले. तुम्हाला तुझं खूप दिवस आता खूप बेसिक लेवलला वेळ द्यावा लागत नाही, मीटिंग ट्रेनिंगला वेळ द्यावा लागतो तेवढाच, बरोबर? तर ह्या गोष्टी होत्या. आपण जर काम केलं तर डेफिनेटली तुमचं structure step by step develop होईल आणि असं डेव्हलप होईल की न पडणार होईल मित्रांनो. काय होईल? न पडणार, न डाऊन फॉल आलेला. तर अशा पद्धतीने आपण काय करूया, आपलं स्ट्रक्चर डेव्हलप करूया आणि 100% मोठे इन्कम जनरेट करूया. तर चला मला वाटतं ऑलमोस्ट मी दिलंय, फक्त आता तुम्हाला एक कंडिशन सांगाल मी.